माझे नाव राधिका आहे. माझी आई नोकरी करायची. मी 1 वर्षाची असताना माझे वडील हे जग सोडून गेले. माझ्या आईसोबत एकटी असूनही माझे आयुष्य खूप चांगले चालले होते, कारण माझी आजी आजारी होती. जेव्हापासून मी मोठी झाले तेव्हापासून मला फक्त माझी आजी आणि माझी आई दिसले होते. आईने मला सांगितले की माझ्या वडिलांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. मी 1 वर्षाची होते तेव्हा माझे वडील कामावरून घरी परतत होते. अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. मला माझ्या वडिलांचा चेहराही आठवत नव्हता, कारण मी त्यावेळी खूप लहान होते. तसेच माझ्या वडिलांचा फोटोही नव्हता. मी जेव्हा जेव्हा आईशी बाबांच्या फोटोबद्दल बोलायचे तेव्हा ती नेहमी मला अशी सबब सांगायची की तुझ्या पप्पांना फोटो काढायला आवडत नव्हते, त्यामुळे त्यांच्याकडे फोटो नाहीत आणि त्यांची सगळी कागदपत्रे तुझ्या धाकट्या काकाच्या घरी आहेत. माझे सर्व नातेवाईक दुसऱ्या शहरात राहत होते आणि क्वचितच आमच्या घरी येत होते, म्हणूनच आम्ही त्यांच्यापासून दूर राहिलो. कारण माझी आजी आणि माझ्या आईला कोणाच्या तरी आधाराची गरज होती. वडील गेल्यानंतर ती खूप निराधार झाली आणि मग त्या लोकांमध्ये माझाही समावेश झाला. आमच्याकडे कोणीही मागे वळून पाहिलं नव्हतं, म्हणूनच आजी आणि आईचा आमच्या नातेवाईकांशी फारसा संबंध नव्हता. कालांतराने मी सहनशीलता गमावली, परंतु मी इतकी सहनशील मुलगी आहे की मी माझ्या आईकडून पुन्हा कधीही काहीही अपेक्षा केली नाही. माझी आई खूप चांगली होती, पण मी तिच्याकडे कधीच काही मागितले नाही. पण माझ्या मनात नेहमी वाटायचं की जे लोकांच्या जवळचे व्यक्ती या जगातून निघून गेले आहेत त्यांच्याकडे निदान त्यांचा काहीतरी फोटो नक्कीच असेल, जो पाहून ते स्वतःला सांत्वन देतात आणि त्यांना धीर मिळतो. माझी इच्छा आहे की मी एकदा वडिलांचा फोटो पाहिला असता आणि मला त्यांच्या फोटोशी बोलता आले असते, म्हणजे माझ्या मनाला दिलासा मिळाला असता. मी अजूनही माझ्या वडिलांना पाहण्यासाठी आतुर होते. या अस्वस्थतेने मी माझे संपूर्ण आयुष्य जगले होते, पण मला माझ्या वडिलांची झलकही पाहता आली नाही. अभ्यासासोबतच माझ्या मोकळ्या वेळात मी माझ्या स्वतःच्या विचारांचे जग निर्माण केले होते. आई अशीही काम करत होती. घरात फक्त आजी आणि मी राहायचो. आजीची तब्येत या दिवसात खालावत होती. मी अभ्यासात इतकी व्यस्त होते की मला माझ्या आजी आणि आईसोबत घालवायला वेळच मिळत नव्हता. अभ्यासातून मोकळी झाल्यावर मी स्वयंपाकघरात आले आणि आजीसाठी लागणारं जेवण बनवू लागले. मी किचनमध्ये जेवण बनवत होते तेव्हा आजीने मला हाक मारली आणि म्हणाली, राधिका बेटा, तू कुठे आहेस? इकडे ये, माझ्याजवळ बस आणि काही वेळ माझ्याशी बोल. तू नेहमी अभ्यासात किंवा कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त असतेस. आजीशी बोल कधीतरी. स्वयंपाक बंद कर, मला आत्ता जेवायचं नाही आहे, उशिरा तयार कर. मी जाऊन आजीजवळ बसले तेव्हा आजीने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, आता तू मोठी झाली आहेस. तुझ्या लग्नाबद्दल मी माझ्या सुनेशी बोलू का? तिने तुझ्यासाठी चांगले नाते शोधून काढावे आणि मग आम्ही लवकरात लवकर तुला विदा करू. आजीचे हे बोलणे ऐकून मी चकित झाले आणि हसायला लागले. आजी कसल्या गोष्टी बोलते? सध्या मी फक्त 21 वर्षांची आहे आणि माझे शिक्षण अजून पूर्ण झालेले नाही आणि आता तुला माझ्या लग्नाची काळजी वाटते? हे ऐकून आजी म्हणू लागल्या की मुली जितक्या लवकर त्यांच्या घरी जातील तितके चांगले. आता मी आजीशी गंभीरपणे बोलत होते. मी म्हणाले, आजी, त्या मुली त्यांच्या वडिलांच्या आणि भावाच्या प्रभावाखाली असतात, पण मला ना माझ्या वडिलांचा आधार आहे ना माझ्या भावाचे प्रेम. सध्या मला माझ्या आईला तिची नोकरी सोडून तुम्हा दोघांसाठी खूप पैसे कमवायचे आहेत. मला माहीत नाही मला किती स्वप्ने पूर्ण करायची आहेत. माझे गंतव्य आणि माझा हेतू खूप उच्च आहेत.
आजी बघ, घरची परिस्थिती किती बिकट झाली आहे. आईच्या पगारातून आपला घरखर्च आणि माझ्या शिक्षणाचा खर्च भागतो आणि सध्या माझा लग्न करण्याचा कोणताही विचार नाही. मला लग्नाच्या अडचणीत पडायचे नाही. माझे बोलणे ऐकून आजी गप्प झाली आणि विचारात बुडाली. मी तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, आजी तुला माझ्याबद्दल जास्त विचार करण्याची गरज नाही, फक्त तब्येतीची काळजी घ्या. आजीचे सांत्वन करून मी खोलीतून बाहेर पडले आणि पुन्हा किचनमध्ये आली आणि कामात मग्न झाले. पण माझं लक्ष वेगळंच एका गोष्टीवर केंद्रित होतं. माझा निकाल दुसऱ्या दिवशी येणार होता. देव मला यशस्वी करेल अशी मी प्रार्थना करत होते. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा माझा निकाल आला तेव्हा मी संपूर्ण कॉलेजमध्ये टॉप केले होते. निकाल आल्यानंतर माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. कॉलेजमधले सगळे माझे अभिनंदन करत होते. माझी आई आणि आजी खूप खुश झाल्या होत्या. मी त्यांना कॉलेजमधूनच फोन करून सर्व काही सांगितले की मी संपूर्ण कॉलेजमध्ये टॉप केले आहे. माझे काही वर्गमित्र माझ्याकडे रागाने बघत होते. त्याच्या टॉपर मुलींपैकी एक शालिनी होती, जी कॉलेजचे टॉपर राहत होती. माझे यश तिला कोणत्याही प्रकारे पचवता आले नाही. ती एका अतिशय श्रीमंत वडिलांची मुलगी होती आणि त्यामुळे तिला स्वतःबद्दल काय वाटत होतं माहीत नाही. त्या दिवशी संपूर्ण ग्रुप तिच्यासोबत उपस्थित होता. ते सगळे लोक माझ्याकडे द्वेषपूर्ण नजरेने बघत होते. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले, कारण मी खूप आनंदी होते आणि मला हे देखील चांगले माहीत होते की मी त्या लोकांशी स्पर्धा करू शकत नाही, कारण ते सर्व उच्चवर्गीय कुटुंबातील होते. मी अव्वल ठरू शकेल अशी अपेक्षा त्या लोकांना नव्हती आणि ती वेळ दूर नाही जेव्हा मी माझी स्वप्ने पूर्ण करू शकेन आणि माझा अभ्यास पूर्ण झाल्यावर मला चांगली नोकरी मिळू शकेल. आता मी ठरवले होते की मला खूप मेहनत करायची आहे पात्र होण्यासाठी. त्या दिवशी मला घरी पोहोचायला खूप उशीर झाला होता, कारण वाटेत खूप ट्रॅफिक होते आणि मी ऑटोने येत होते. घरी पोहोचताच मी माझ्या घराच्या दरवाजासमोर थांबले, पण माझ्या घरातून शालिनी बाहेर येत असल्याचे पाहून मला आश्चर्य वाटले. ती कॉलेजच्या गणवेशात होती आणि तिची गाडीही काही अंतरावर उभी होती. तिला माझ्या घरातून बाहेर येताना पाहून मला आश्चर्य वाटले. मी तिला काही प्रश्न विचारण्याआधीच तिने माझ्याकडे हसून पाहिलं आणि काही वेळातच तिच्या गाडीत बसून माझ्या नजरेतून बाहेर पडली. घरात प्रवेश करताच माझी आई ही घरी हजर होती. मला घरात पाहून तिच्या चेहऱ्यावरचे रंग निघून गेले. मी आईला म्हणाले, आई हे काय, तू माझ्यापासून काय लपवते आहेस? माझ्या बोलण्यावर आई हसली आणि म्हणाली, अगं नाही, मी तुझ्यापासून का काही लपवू? तुझी वर्गमैत्रीण शालिनी नुकतीच इथे आली होती. गेल्या काही दिवसांपासून तिचे तुझ्याशी वागणे योग्य नव्हते. या प्रकरणासाठी ती तुझी माफी मागायला आली होती. तिला महत्त्वाचा फोन आल्यावर ती उठून निघून गेली. हे बघ बेटा, आता जेव्हा कधी शालिनी कॉलेजमध्ये भेटेल तेव्हा तू तिच्याशी छान बोलायला हवं, कारण तिने तुझ्यासोबतचं वागणं दुरुस्त केलं आहे, म्हणून तूही तिच्यासोबतचं वागणं दुरुस्त कर. आईचे बोलणे ऐकून मी खुश झाले आणि म्हणाले, वा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. तिला तिची चूक कळाली. काळजी करू नको आई, उद्या मी स्वतः तिला मिठी मारेन आणि तिच्याशी नेहमी छान वागेल. हे मी आनंदाने आईला सांगितल्यावर आईलाही आनंद झाला, कारण तिचा आपल्या मुलीवर पूर्ण विश्वास होता. लोकांशी गैरवर्तन करणारी किंवा त्यांच्याशी नीट बोलणार नाही अशा प्रकारची मी अजिबात नव्हते. मी जेव्हा जेव्हा लोकांना भेटायचे तेव्हा मी त्यांच्याशी चांगले वागायचे. त्यामुळेच बहुतेक लोकांना माझी ही सवय खूप आवडायची.
दुसऱ्या दिवशी मी कॉलेजला गेल्यावर शालिनी खूप आनंदाने मला भेटायला आली आणि तिने तिच्या जुन्या वागण्याबद्दल माझी माफी मागितली आणि मला माफ करायला सांगितले. मी तिला मिठी मारली होती. ती म्हणाली की आत्ता आपण चांगल्या मैत्रिणी आहोत आणि आपण नेहमीच असेच राहू. यावर माझा काही आक्षेप कसा असू शकतो? त्यामुळे आमची मैत्री सुरू झाली. आम्ही दोघे एकमेकांसोबत खूप आनंदी होतो. माझ्या कॉलेजच्या सुट्ट्या चालू होत्या. आज आई पण ऑफिसला गेली नाही, कारण तिचं ऑफिसही बंद होतं. जेवण करून मोकळी झाल्यावर आई मला म्हणाली, चल मी तुला आज बाजारात घेऊन जाते. मी तुला कपडे आणून देते. तुझ्याकडे नवीन कपडे संपले आहेत. आता तुझ्या कॉलेजमध्ये फेअरवेल पार्टी असेल तर तुला त्याची गरज भासेल. मी आईला म्हणाले, काही हरकत नाही आई, राहू दे. फेअरवेल पार्टीत मी फक्त जुने कपडेच घालेन. तुझा पगार कालच झाला, आजच संपवायचा विचार आहे का? हे ऐकून माझ्या आईने मला मिठी मारली आणि म्हणाली की तू जगातील पहिली मुलगी आहेस जी शॉपिंगला जाण्यास नकार देते. फक्त मला आईच्या बोलण्यावर हसू आलं. प्रकृती अस्वास्थ्यामुळे आजी आमच्या बोलण्यात फारसा ढवळाढवळ करत नसे आणि शांतपणे आई आणि माझे बोलणे ऐकत असे. त्यावेळीही ती तिच्या बेडवर पडली होती. आईच्या आग्रहामुळे मी तिच्यासोबत बाजारात जायला तयार झाले. आजीशी बाजाराबद्दल बोलून मी आणि आई घराबाहेर पडलो. सुटीचा दिवस असल्याने आज बाजारात मोठी गर्दी होती. आई माझा हात धरून गर्दीच्या मधोमध शिरू लागली. मी म्हणाले, आई आपण दुसऱ्या दिवशी कपडे घेऊ, आज खूप गर्दी आहे. आपल्याला कुठे एवढी शॉपिंग करायची आहे? एवढ्या गर्दीत जायची काय घाई आहे? मी अस्वस्थ झाल्यावर आईला सांगू लागले तर आई माझ्याकडे बघून म्हणाली, अरे तू आधीच थकली आहेस. आज मी तुला एका मोठ्या दुकानातून कपडे घेऊन देणार आहे. मम्मी म्हणाली की कपडे विक्रेत्याचे दुकान ती शालिनीच सांगून गेली होती. ती म्हणाली की तिथे खूप चांगले दुकान आहे. तो एक चांगला दुकानदार आहे आणि त्याच्या दुकानात खूप चांगले कपडे आणि सूट आहेत. शालिनी देखील या दुकानातूनच कपडे खरेदी करते. जणू शालिनीने माझ्या आईवर जादू केली होती. जबरदस्ती गर्दीत मी जागा बनवली आणि आईसोबत चालू लागले. शेवटी दुकान आले. दुकानात प्रवेश केला तेव्हा दुकानात महागडे आणि अतिशय सुंदर कपडे होते. तिथले इतके सुंदर कपडे बघून माझे मन मोहून गेले, कारण आजच्या आधी आम्ही कधीच एवढ्या मोठ्या दुकानात कपडे घ्यायला आलो नव्हतो. दुकानदाराची नजर माझ्या आईवर पडताच तो आनंदी झाला. जणू तो माझ्या आईला आधीच ओळखतो. याबद्दल मला खूप आश्चर्य वाटलं. पण नंतर मला वाटलं की कदाचित तो आपल्याला आपला ग्राहक बनवण्यासाठी अशा प्रकारे आनंदाने बघत असेल. त्याच दुकानाचा एक सेल्समन आम्हाला कपडे दाखवत होता. आज इतके सुंदर कपडे मी पहिल्यांदाच पाहत होते आणि यापैकी एक सूट आवडणे माझ्यासाठी कठीण होते. मला एक सूट आवडला आणि मी माझ्या आईकडून त्याबद्दल सल्ला घेतला आणि माझी आई दुकानदाराशी हळू आवाजात बोलत आहे हे पाहून मला आश्चर्य वाटले. जेव्हा त्यांच्या लक्षात आले की मी त्यांच्याकडे बघते, दोघेही एकदम गप्प झाले. दुकानदार खोल नजरेने माझ्याकडे बघत होता. मला त्याची शैली अजिबात आवडली नाही. आईने माझ्या आवडीचा सूट पॅक करून दुकानदाराला पैसे दिले आणि मग आम्ही घरी आलो. मी खूप गोंधळले होते, पण इच्छा असूनही मी आईला काही विचारू शकले नाही. काही दिवसांनी जेव्हा आमची कॉलेज फेअरवेल पार्टी झाली तेव्हा शालिनीने माझ्या सूटचे विशेष कौतुक केले. आईने रोजचाच बनवला होता की ती मला त्या कपड्याच्या दुकानात कुठल्या ना कुठल्या बहाण्याने घेऊन जायची, पण मला या दुकानदाराची भीती वाटायची. जेव्हा मी त्याच्या दुकानात जायचे तेव्हा माझी आई माझ्यासमोर त्याची स्तुती करायची की माझ्या आईच्या तोंडून त्या दुकानदाराची स्तुती ऐकून मी चिडायचे आणि ती म्हणायची की हे सर्व शालिनीचे आभार आहे की तिने आम्हाला इतक्या चांगल्या दुकानदाराशी ओळख करून दिली. त्या दुकानदारामुळे माझ्या आईच्या आयुष्यात भाऊची कमी दूर झाली.
घरी कुठलीही चांगली वस्तू तयार झाली तर आई त्या दुकानदाराकडे नक्कीच घेऊन जायची आणि तोही आनंदाने खात असे. मी प्रत्येक वेळी आईसोबत जायचे. मला या दुकानदाराशी काही घेणं देणं नव्हतं, पण आईची काळजी घेण्यासाठी आणि तिच्यासोबत राहण्यासाठी मला तिच्यासोबत इथे यावं लागलं. या दिवसात शालिनी आमच्यावर अधिक दयाळू होत होती. ती आमच्या घरी आली की आई आणि आजीसाठी अनेक महागड्या भेटवस्तू घेऊन यायची, पण त्या बदल्यात तिला एवढ्या महागड्या भेटवस्तू देण्याची माझ्यात क्षमता नव्हती. त्यामुळे एके दिवशी मी तिला स्पष्टपणे सांगितले की आम्हाला अशा भेटवस्तू देऊ नको. माझ्या बोलण्यावर ती रागावली आणि म्हणाली, तू या प्रकरणाला चुकीचा रंग देत आहेस. मैत्रिणी असल्याने तुझी आई आणि तुझी आजीसुद्धा माझी कुणीतरी आहे. मी तुला माझी चांगली मैत्रीण मानते, पण तू मला अनोळखी बनवले आहेस. असं म्हणत ती रडू लागली आणि मला माझी चूक कळू लागली. कदाचित मी तिच्याबद्दल काहीतरी चुकीचे विचार करू लागले होते. दुसरीकडे माझ्या आईने त्या दुकानदाराला आपला खरा भाऊ मानला होता. माझी आई कुठल्या तरी बहाण्याने मला त्या दुकानात घेऊन जायची आणि मग दोघेही बराच वेळ बोलत असत. मी एका बाजूला बसायचे. एका रात्री खूप वेळ निघून गेला होता, पण माझ्या डोळ्यात झोप येत नव्हती. मी पलंगावर आडवे पडून वळत होते. तेवढ्यात अचानक दारावर थाप पडली. आजी आणि आईचे डोळे उघडले. आईने उठून दरवाजा उघडला तर समोर तो दुकानदार उभा होता. आईला धक्का बसला आणि ती दुकानदाराला म्हणाली, काय झालं भाऊ, तू इथे? सगळं ठीक आहे ना? इतक्या रात्री तू कसं आलास? दुकानदार माझ्या आईला म्हणाला, ताई, मला खूप महत्त्वाचे काम आहे, त्यामुळे मला यावेळी इथे यावे लागले. तू तुझ्या भावाला घरात बोलवणार नाहीस का? माझ्या आईने त्यांना पटकन घरात यावे म्हणून त्यांच्यासाठी रस्ता सोडला आणि त्याचे बोलणे ऐकून तिने भावाला घरातल्या खोलीत आरामात बसवले. तो दुकानदार माझ्या आईला सांगू लागला, माझ्या बायकोची तब्येत ठीक नाही, तिची प्रकृती खूपच खालावली आहे. डॉक्टरांनी उपचारासाठी 3 लाख रुपये मागितले आहेत. ताई, माझ्या पत्नीच्या उपचारासाठी माझ्याकडे इतके पैसेही नाहीत. असे सांगून तो रडायला लागला. तेव्हा आमची मनं खूप दुखावली, कारण एखाद्या असहाय्य माणसाला असं रडताना पाहणं सोपं नसतं आणि आम्हाला आई आणि मुलगीला एखाद्या असहाय्य माणसाला बघणं बघवत नाही. त्यामुळे आमची मनं खूप दुखतात. आम्हा तिघांचीही मने खलबलून गेली. आई लगेच तिच्या खोलीत गेली आणि तिने कपाटातून दागिने काढून दुकानदारासमोर ठेवले आणि सांगितले की हे दागिने माझ्याकडे आहेत, तू ते विकून बहिणीवर उपचार कर. तुमच्याकडे पैसे असतील तेव्हा मला परत द्या, पण नकार देऊ नका, कर्ज म्हणून ठेवा. दागिने पाहून दुकानदार कृतज्ञ झाला आणि आईसमोर रडू लागला आणि तो म्हणाला, देव प्रत्येक माणसाला अशी बहीण ठेवो. बहीण म्हणून तुम्ही खरोखरच तुमची थकबाकी भरली आहे. आपल्यापेक्षा अनोळखी माणसे जास्त उपयोगी असतात हे लोक खरे बोलतात. माझ्या प्रिय बहिणी, आज तू खरे असल्याचे सिद्ध केले आहेस की फक्त रक्ताची नातीच आपली नसतात. आई म्हणाली, ते माझे कर्तव्य आहे भाऊ. मी तुला फक्त तोंडानेच नाही तर मनापासून सुद्धा भाऊ समजले आहे. माझ्या आईचे दागिने घेऊन दुकानदार आनंदाने निघून गेला. तो गेल्यावर मी आईला म्हणाले, आई, तू हे बरोबर केले नाहीस. इतकी वर्षे तू हे दागिने जपून ठेवलेस आणि या दुकानदाराचे दोन अश्रू पाहून तुझे हृदय विरघळले आणि तू हे दागिने आणून त्याच्या हवाली केलेस. माझ्या मते तू ते अजिबात बरोबर केले नाही. माझे बोलणे ऐकून आई चिडली आणि ती म्हणू लागली, गप्प बस, या प्रकरणी बोलण्याची गरज नाही. माझ्यापेक्षा फार मोठी होऊ नकोस. चांगले काय आणि वाईट काय हे मला चांगलेच माहीत आहे. शांतपणे तुझ्या खोलीत जा आणि झोप आणि आम्हाला पण झोपू दे. आईने मला ओरडले आणि झोपायला लावले, पण माझ्या डोळ्यात झोप नव्हती. ते दागिने माझ्या वडिलांचे शेवटचे स्मृतिचिन्ह म्हणून आमच्याकडे ठेवले होते, जे आता दुकानदाराने काढून घेतले होते.
कळत नाही का माझ्या मनाला शांती मिळत नव्हती, पण आई माझं ऐकायला तयार नव्हती. एके दिवशी आई आणि मी घरी हजर होते. माझी आई म्हणाली, चल राधिका, आपण त्या कपड्याच्या दुकानदाराच्या बायकोची विचारपूस करू. आईच्या रागाच्या भीतीने मी अनिच्छेने तिथे जायला तयार झाले. दररोजप्रमाणे आजही बाजारात मोठी गर्दी होती. आईला पाहून दुकानदाराला खूप आनंद झाला आणि त्याने पटकन आईला थंड पेय दिले. आईने बायकोच्या तब्येतीबद्दल विचारले आणि मग मला म्हणाली, बेटा तू इथेच थांब, मी पुढे जाऊन भाजी घेऊन येते. आईचे बोलणे ऐकून मी जरा काळजीत पडले. मी तिला नाही म्हणाले, पण तिने माझ्या स्थितीची पर्वा केली नाही आणि काहीही न ऐकता ती तिथून निघून गेली. आई गेल्यानंतर काही ग्राहक दुकानात आले आणि कपडे विक्रेते त्यांना कपडे दाखवण्यात व्यस्त होता. मी मनातल्या मनात सुटकेचा निश्वास टाकला आणि आई येण्याची वाट पाहू लागले. खूप उशीर झाला होता, पण माझी आई परत आली नव्हती. आईची वाट बघताना मला काळजी वाटू लागली आणि मी दुकानात इकडे तिकडे फिरू लागले. जेव्हा त्या दुकानदाराने मला असे चालताना पाहिले तेव्हा तो मला म्हणाला, बेटा काळजी करू नको आणि इथे बस. तुला इथे कोणताही धोका नाही. तुझ्या आईचा माझ्यावर खूप विश्वास आहे, म्हणूनच ती तुला इथे सोडून गेली आहे. मी तुझ्या आईचा खूप आदर करतो आणि तिचा विश्वास तोडण्याचा कधीही प्रयत्न करणार नाही. तू इथे घरासारखी सुरक्षित आहेस. तूही मला माझ्या मुली इतकीच प्रिय आहे. एवढं बोलून तो शांत झाला, पण त्याच्या बोलण्याचा माझ्यावर काहीच परिणाम होत नव्हता आणि माझी नजर पुन्हा पुन्हा दारावर खिळली होती, कारण मी माझ्या आईची येण्याची वाट पाहत होते. पण अचानक एक व्यक्ती आत येताना पाहून मला आश्चर्य वाटले, कारण ती दुसरी कोणी नसून शालिनी होती. ती मला खूप घाबरलेली दिसत होती. जणू काही तिने घाईने प्रवेश केला आहे. तिने मला पाहिले नाही. ती दुकानदाराला म्हणाली, मला ते दागिने लवकर द्या, मी ते घ्यायला आले आहे. तुम्हाला तुमचा वाटा मिळेल. तिने अजून मला पाहिलं नव्हतं की मी सुद्धा दुकानात बसले आहे. पण बोलणं संपताच तिची नजर माझ्यावर पडताच तिला आश्चर्याचा धक्का बसला. मला सगळा प्रकार समजला होता. मी तिच्याजवळ आले आणि तिला सांगितले की मला तुझे संपूर्ण नाटक समजले आहे. तू आणि या दुकानदाराने मिळून माझ्या आईची फसवणूक केली. तिला अतिशय हुशारीने फसवले गेले आहे. आता तू बघ मी तुझ्यासोबत काय करते. माझ्या आईच्या निरागसतेचा तू चुकीचा फायदा घेतलास. तुम्ही दोघेही आमचे आरोपी आहात. माझे दागिने आत्ताच माझ्याकडे सोपवा, नाहीतर तुम्ही संकटात सापडाल. माझे बोलणे ऐकून शालिनीला राग आला आणि तिला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. ती माझ्याशी भांडू लागली. दुकानदार म्हणाला, तुम्ही दोघं इथून बाहेर जाऊन भांडा. माझा व्यवसाय खराब करू नका. माझ्या दुकानातही ग्राहक येतात. तुम्हाला असे भांडताना पाहून लोकांना काय वाटेल? इथे प्रत्येकजण माझ्या सभ्यतेचे आणि माझ्या व्यवसायाचे उदाहरण देतो. देवाच्या फायद्यासाठी येथून निघून जा. मी त्या दुकानदारावर ओरडले. मी म्हणाले, तुम्ही लोकांनी आमच्यासोबत केलेल्या खोट्या सन्मानाचे आणि खोट्या नाटकाचे काय? तुम्ही लोक खोटे आहात. तुमची शालीनता खोटी आहे. तू एक फसवा माणूस आहेस. खोटे बोलून तू माझ्या आईची संपूर्ण आयुष्याची कमाई काढून घेतलीस. आता तुम्ही थोर असल्याचा आव आणत फिरताय. बघा, मी तुमची हकीकत सर्व लोकांना सांगेल. मला माझ्या संवेदनांवर नियंत्रण ठेवता आले नाही. दुकानदाराने त्याचे दुकान आतून बंद केले. शालिनी भुकेल्या सिंहिणीसारखी माझ्या अंगावर थोपटत होती. मी पण ते करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. तिने माझा दुपट्टा ओढला. आता गोष्टी असह्य झाल्या होत्या. माझी इज्जत वाचवण्यासाठी मी आजूबाजूला काहीतरी शोधलं आणि ते उचलून शालिनीच्या डोक्यावर मारायचे होते, पण मला तिथे असे काही दिसले नाही. मग मोठ्या कष्टाने मला एक दगडाचा तुकडा तिथे पडलेला दिसला.
तो तुकडा मी शालिनीला मारण्यासाठी उचलला, जो खूप जड होता. मी शालिनीच्या डोक्यावर मारण्यापूर्वीच ती स्वतः घाबरून मागे गेली. पण दुकानदार खूप घाबरला होता आणि त्याच्या दुकानात काहीतरी गडबड होण्याची भीती त्याला वाटत होती. तो आमच्यासमोर हात जोडून म्हणू लागला, देवासाठी कृपया माझ्या दुकानातून बाहेर जा. आज तुम्ही दोघेही मला दिवाळखोर सोडून जाल. मी त्याला ओरडले, आधी तुम्ही माझे दागिने माझ्याकडे द्या, मगच मी इथून निघेल. आणि भविष्यात मला किंवा माझ्या आईला तुझे तोंड दाखवू नको, नाहीतर मी तुझ्याशी असे करीन की तुला ते आयुष्यभर लक्षात राहील. शालिनीने ओरडून दुकानदाराला दागिने देण्यास नाही सांगितले. ती बोलली, शेवटी इतके महिने मी तुला पैसे भरवत आहे, माझा बदला अपूर्ण राहील, मला आराम मिळणार नाही. या मुलीमुळे माझे डोके माझ्या आईवडिलांसमोर झुकले. हा दागिना या दोघी आई आणि मुलीकडे गेल्यास तिची आई ते विकून या मुलीचे शिक्षण पूर्ण करण्यास मदत करेल आणि तिचा खर्चही उचलेल आणि मला या पलीकडे कधीही जाऊ देणार नाही. या मुलीने अशिक्षित राहावे आणि तिला पुढे शिक्षण घेता येता कामा नाही, जेणेकरून माझ्या महाविद्यालयात आणि माझ्या पालकांसमोर माझी प्रतिष्ठा कायम अबाधित राहावी अशी माझी इच्छा आहे. तिचे बोलणे ऐकून मी हसायला लागले आणि हसत म्हणाले की तू सुडाच्या आगीत आंधळी झाली आहेस आणि तू स्वतः पेटलेल्या अग्नीत जळून राख होशील. तुझ्या या नाटकांचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही. हे संभाषण सुरू असतानाच दुकानाचा दरवाजा जोरात ठोठावला. त्यामुळे दुकानदार घाबरला. त्याने दरवाजा उघडताच दोन पोलीस दारात उभे होते. मला माझी आईही त्यांच्या मागे उभी असलेली दिसली. पोलिसांनी दुकानात प्रवेश केला आणि दुकान मालकाला पकडले, जो खूप अस्वस्थ दिसत होता. त्यांनी दुकानदाराला विचारले, दिवसाढवळ्या दुकान बंद करून दोन तरुणींसोबत काय करत आहे? दुकानदार त्यांच्यासमोर हात जोडून विनंती करू लागला, नाही नाही सर, या दोन मुली आपापसात भांडत आहेत. त्यामुळेच त्यांच्या लढ्याचा आवाज बाहेर पोहोचू नये म्हणून, बदनामी होऊ नये म्हणून मी हा दरवाजा बंद केला होता. नाहीतर तुम्ही माझ्याकडून शपथ घ्या की त्या दोन्ही माझ्या मुलीसारख्या आहेत. मी या दोघांचे वाईट का करू? पोलीस म्हणाला, तुझ्याकडे काय पुरावा आहे? दुकानदार माणूस म्हणाला, हो सर, तुम्ही जरा बघा माझ्या दुकानाची अवस्था. या दोन मुलींनी माझ्या दुकानाची संपूर्ण व्यवस्थाच बिघडवली आहे. पोलिसांनी आजूबाजूला पाहिले आणि त्या दुकानाची दयनीय अवस्था पाहिली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर अविश्वास भरून आला. मी म्हणाले, सर, आमच्या भांडणाचे कारण विचारणार नाही का? हे दोघेही फसवे आहेत. ही मुलगी आणि हा दुकानदार चोर आहेत. या मुलीच्या सांगण्यावरून या दुकानदाराने सर्वप्रथम माझ्या आईला आपली बहीण बनवले आणि मग तिला आमिष दाखवून तिचे दागिने घेतले. माझी मैत्रीण असल्याची बतावणी करणारी ही मुलगी खरं तर तिच्या बाहीत लपलेला साप आहे, जे मी ओळखू शकले नाही. ती माझी स्वतःहून प्रगती होताना पाहू शकली नाही. माझ्या यशाचा तिला हेवा वाटला. एकदा मी तिला सांगितले की माझ्या आईने माझ्या उच्च शिक्षणासाठी तिचे दागिने ठेवले आहे. त्यामुळेच या मुलीच्या सांगण्यावरून तिने या दुकानदाराच्या मदतीने माझ्या आईचे दागिने मिळवले आणि आता ते दागिने या दुकानदाराकडे आहेत. मी तुम्हाला विनंती करते की आमचे दागिने आम्हाला परत करा, कारण या दुकानदाराने आपली पत्नी आजारी असल्याचे खोटे बोलले होते. त्यामुळे माझ्या आईला त्याच्या स्थितीची दया आली आणि तिला त्याला मदत करायची होती.
आम्ही आमचे मौल्यवान दागिने त्याला दिले होते, पण तो खोटे बोलत आहे. त्याची पत्नी आजारी नाही. साहजिकच ते बरोबर आहे. माझ्या निष्पाप आईसाठी माझ्या शिक्षणापेक्षा एका माणसाचे प्राण वाचवणे महत्त्वाचे होते. माझे ऐकून शालिनी जोरजोरात हसायला लागली आणि ती म्हणाली, खूप छान कथा बनवली आहेस. तुझ्याकडे असा काही पुरावा आहे का ज्याद्वारे तू आम्हा दोघांवरचा हा आरोप खरा सिद्ध करू शकशील? मी म्हणाले, हो, नक्कीच माझ्याकडे पुरावे आहेत. म्हणूनच मी खूप आत्मविश्वासाने बोलत आहे. मी माझ्या पर्समधून मोबाईल काढला. या सगळ्यात शालिनी आणि माझ्यातील संभाषणही रेकॉर्ड झाले होते. ते सर्व रेकॉर्डिंग मी पोलिसांना प्ले केले होते. आज माझी सावधगिरी माझ्यासाठी काम करत होती. नाहीतर कदाचित शालिनीने त्या दुकानाच्या मालकाशी आपला मुद्दा खरा करून दाखवला असता. त्याचवेळी पोलिसांनी दुकानदाराकडून दागिने घेऊन आमच्या स्वाधीन केले आणि दुकानदाराला त्यांच्यासोबत येण्यास सांगितले. शालिनीची प्रकृती खूपच वाईट झाली होती. माझ्यापेक्षा कमी मार्क्स मिळाल्याने तिला खूप अपमान वाटत होता. आता जेलची बातमी ऐकून ती आणखीनच घाबरली. ती माझी माफी मागू लागली. ती म्हणाली, प्लीज मला माफ कर, माझ्याकडून चूक झाली आहे. मी पुन्हा कधीही ते करणार नाही. तुम्ही मागितलेला दंड मी भरायला तयार आहे. हे बघ, माझे वडील या शहरात खूप प्रसिद्ध आहेत आणि या शहरातील सर्व लोक त्यांना ओळखतात. माझ्या वडिलांचे नाव खराब होईल आणि मी कोणाला तोंड दाखवू शकणार नाही. तर दुसरीकडे दुकान मालक वेगवेगळ्या पोलिसांसमोर हात जोडत होते. माझ्याकडून चूक झाली सर. शालिनी मॅडमचे वडिलांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. म्हणूनच मी त्यांच्या प्लॅनिंगमध्ये सामील झालो आणि त्यांना नकार देऊ शकलो नाही. नाहीतर माझ्या मनात पैशांचा लोभ नव्हता. मी माझ्या दुकानातून चांगली कमाई करत आहे सर, माझ्यासाठी हे पुरेसे आहे. मी त्यांना समर्थन दिले. ते फक्त जुन्या उपकारामुळे. दोघांनाही रडताना पाहून पोलिसांनी मला विचारले, तू या दोघांना माफ करायला तयार आहेस का? माझी आई तिच्या मूर्खपणावर गप्प उभी राहिली होती. मी एकाने शालिनीकडे आणि दुसऱ्याने दुकानदाराकडे पाहिले आणि म्हणाले की मी दुकानदाराला मनापासून माफ करते, पण मी शालिनीला कोणत्याही परिस्थितीत माफ करू शकत नाही, कारण तिने मला मैत्रीण म्हणून फसवले आहे आणि जो माणूस मित्र म्हणून शत्रुत्व बाळगतो तो कधीही माफीला पात्र नसतो. असं म्हणत मी आईचा हात धरून तिथून निघाले. घरी आल्यावर मी आजीलाही सगळा प्रकार सांगितला. आजी आणि आई खूप काळजीत होत्या. आई म्हणाली, तू शालिनीला माफ कर. मी म्हणू लागले, फसव्या लोकांना माफ करणे म्हणजे आपण त्यांना पुन्हा चुकीचे काम करण्याची परवानगी देणे. तो त्याला वाटेल ते करू शकतो, पण मी तिला कोणत्याही परिस्थितीत माफ करू शकत नाही. तिने मैत्रीत शत्रूची भूमिका बजावली आहे. आजी आईला म्हणाली, या दुकानदारावर विश्वास ठेवण्यापूर्वी मी तुला खूप समजावून सांगितले होते. तुझी मुलगी आता मोठी झाली आहे आणि आता बाहेरचे सर्व प्रकारचे लोक ती पाहते. तिला लोकांचे रंग समजू लागले आहेत. तिच्या वस्तुस्थितीला महत्त्व दे. आजीचे म्हणणे ऐकून आईने डोके टेकवले आणि आजीला म्हणाली, तुमचे म्हणणे बरोबर आहे. ही वेळ पूर्वीसारखी नाही. आता आपल्याला असे लोक सापडतात जे आपल्या समजुतीसाठी खूप विचित्र आहेत. माझी मुलगी खूप हुशार आहे. जर तिने ही बुद्धी दाखवली नसती तर कदाचित दागिने पुन्हा माझ्याकडे आले नसते. आईने मला मिठी मारली आणि माझ्यावर प्रेम केले. दुसऱ्या दिवशी प्रसिद्ध उद्योगपतीची मुलगी शालिनी तुरुंगात असल्याची बातमी प्रत्येक पेपर आणि प्रत्येक वृत्तवाहिनीवर पसरली. ही बातमी चॅनल्स आणि वृत्तपत्रांवर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली.
त्यामुळे शालिनी खूप बदनाम होत होती. तिला तिच्या कृत्याची शिक्षा झाली होती, पण मला त्याची पर्वा नव्हती. कॉलेजला गेल्यावर सगळ्यांच्या ओठावर शालिनीचं नाव होतं. याबाबत अनेक विद्यार्थ्यांनी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र आता हे प्रकरण पोलिसांच्या हाती लागले होते. मी कोणालाच उत्तर देणे योग्य मानले नाही आणि माझ्या अभ्यासात व्यस्त झाले. मी घरी गेल्यावर माझ्या आईने मला सांगितले की तिला नवीन नंबरवरून कॉल येत आहेत. मी बोलताच फोन बंद होतो. तू बोलायचा प्रयत्न कर, कदाचित कोणी ओळखीचे असेल. मला त्यावेळी खूप भूक लागली होती, म्हणून मी म्हणाले, ठीक आहे, मी आधी जेवते मग बघते. मी नुकतेच जेवण उरकून मोकळी झाले होते तेव्हा अचानक दारावर टकटक झाली. मी दरवाजा उघडताच समोर शालिनीचे आईवडील उभे होते. मला पाहून शालिनीची आई म्हणू लागली, आम्ही तुला भेटायला आलो आहोत. तू आम्हाला घरी भेटलीस हे चांगले आहे. आपण आत बसून थोडा वेळ बोलू शकतो का? मी म्हणाले, हो नक्कीच. मी त्यांना आत आणले होते. मग त्यांनी मला माझी केस मागे घेण्याची ऑफर दिली आणि त्या बदल्यात ते माझा शिक्षणाचा सर्व खर्च उचलण्यास तयार झाले. पण मी ही ऑफर स्वीकारली नाही, म्हणून मी स्पष्टपणे नकार दिला. मी म्हणाले, मी अशी कोणतीही ऑफर स्वीकारण्याच्या मनस्थितीत नाही. माझे बोलणे ऐकून शालिनीची आई रडू लागली. ती म्हणाली, मुली, मी तुझ्यासमोर हात जोडते, माझ्या मुलीला माफ कर. मला माहीत आहे की तिच्याकडून चूक झाली आहे. तिने तुझ्यासोबत चांगले केले नाही, परंतु तिला तिच्या कृत्याची शिक्षा झाली आहे. आम्ही इच्छित असल्यास आम्ही तिला आत्ताच तुरुंगातून मुक्त करू शकतो, पण आमच्या मुलीला तिच्या चुकीची शिक्षा मिळावी, तिने तुझ्यावर अन्याय केल्याची जाणीव तिला व्हावी आणि भविष्यात तिने अशी चूक कोणासोबतही करू नये अशी आमची इच्छा आहे. फक्त माणसांकडूनच चुका होतात बेटा. आता आमची इच्छा आहे की तू ही गोष्ट कशीतरी संपव आणि माझ्या मुलीला माफ कर, तिला एक संधी दे. आमचा यापूर्वीही खूप अपमान झाला आहे आणि आमची मुलगीही तुरुंगात आहे. हे तिच्या चुकीमुळे घडले आहे, परंतु तू तिला माफ केले तर चांगले होईल. असे म्हणत त्यांनी माझ्यासमोर हात जोडले. मला त्यांच्यासमोर खूप लाज वाटत होती, तर माझी आई आणि आजी देखील मला त्यांची आज्ञा पाळण्याचे संकेत देत होत्या. मी शालिनीच्या आईवडिलांना म्हटलं, ठीक आहे, तुमच्या विनंतीवरून मी हा खटला मागे घेण्यास तयार आहे. हे ऐकून तिच्या आईवडिलांना खूप आनंद झाला आणि आईने मला मिठी मारली. आई आणि आजीनेही सुटकेचा निश्वास सोडला. शालिनीच्या वडिलांनी खिशातून चेकबुक काढले आणि 50 लाखांचा चेक माझ्यासमोर ठेवला. मी त्यांच्याकडून धनादेश स्वीकारण्यास नकार दिला होता, परंतु मी वारंवार नकार देऊनही त्यांनी मला धनादेश दिला आणि मग दोघेही परत गेले. मी दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला गेले आणि केस मागे घेतली. शालिनीची सुटका झाली, ज्याला मीडियाने पूर्ण कव्हरेज दिले. पण कॉलेजच्या प्राचार्याने शालिनीला कॉलेजमधून काढून टाकले आणि तिला इतर कोणत्याही कॉलेजमध्ये प्रवेश मिळत नव्हता. मग वडिलांच्या संपत्तीच्या जोरावर ती लंडनमध्ये शिकण्यासाठी गेली. शिक्षण पूर्ण झाल्यावर मी कॉलेजमध्ये शिकवू लागले. चांगल्या ठिकाणी नातं पाहून आईने माझं नातं पक्कं केलं होतं, पण आई आणि आजीला एकटे सोडावेसे वाटले नाही. त्यामुळेच मी तुर्तास लग्नाला साफ नकार दिला होता. आजीची तब्येत सतत खराब राहायला लागली होती. एके दिवशी आजीही या जगातून निघून गेल्या. त्यांच्या जाण्याने आई खूप दुःखी झाली आणि तिला हाताळायला मला खूप वेळ लागला. सध्याचा काळ असाच गेला. मी आता विवाहित झाले होते. लग्नानंतर मी माझ्या आईला माझ्याकडे ठेवले, कारण माझ्या सासरच्या घरी माझ्या पतीशिवाय कोणीच नव्हते. माझा नवरा खूप चांगला माणूस होता. त्यांनी माझ्या आईला नेहमी आपल्या आईसारखे मानले. एके दिवशी माझ्या आईने मला खेदाने सांगितले की राधिका माझा खरा भाऊ नाही, पण त्या कपड्याच्या दुकानदाराला मी माझा खरा भाऊ मानत होते.
तोही माझ्याशी नेहमी खऱ्या बहिणीसारखाच बोलायचा. तसं म्हटलं तर आजही मला त्याची खूप आठवण येते. मला जाऊन त्याची तब्येत विचारावीशी वाटते. शालिनीशी झालेल्या भांडणानंतर आम्ही त्या बाजारात कधीच गेलो नव्हतो. मी आईला दुसऱ्या बाजारात घेऊन जायचे आणि आता आम्ही आमचे घर देखील बदलले होते, म्हणूनच आम्ही पुन्हा त्या बाजारात गेलो नव्हतो. आईचे सांत्वन करण्यासाठी मी तिला सांगितले की ठीक आहे, मी तुला तिथे घेऊन जाते. आईची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती आणि तिच्या मनात कोणतीही इच्छा शिल्लक राहू नये अशी माझी इच्छा होती. म्हणूनच मी तिला त्या कपड्याच्या दुकानदाराकडे घेऊन गेले. पण तिथे एक तरुण मुलगा बसला होता जो त्या दुकानदारासारखाच होता. त्याच्याकडे पाहून तो त्याच दुकानदाराचा मुलगा असल्याची कल्पना येऊ शकते. जेव्हा मी त्याला त्याच्या वडिलांबद्दल विचारले तेव्हा त्याने खेदाने सांगितले की त्याचे वडील 6 महिन्यांपूर्वीच वारले. त्याच्या निधनाबद्दल आम्हाला दुःखही झाले. माझ्या आईने त्या मुलाला सांगितले की आम्ही तुमच्या दुकानाचे खूप जुने ग्राहक आहोत. काही वेळाने आम्ही त्याच्या दुकानातून बाहेर आलो. माझ्या लक्षात आले की माझी आई खूप दुःखी झाली आहे. मी म्हणाले, आई तू काय विचार करत आहेस? आई म्हणू लागली, माणसाचे महत्त्व पाण्यातील बुडबुड्यासारखे असते, पण असे असूनही माणूस आपले जीवन विविध धर्मांमध्ये अडकवून ठेवतो. देव या दुकानदाराला स्वर्गात स्थान देव. गरीब माणूस हे जग सोडून गेला. त्याला 4 दिवस जगायचे होते म्हणून तो निघून गेला. पण आईने तिचे शब्द अपूर्ण ठेवले होते. मी आईला विचारले, पण काय आई? आई चेहऱ्यावर मंदस्मित हास्य आणत म्हणाली, मी आयुष्यात एक मोठा धडा शिकले आहे जो तू नेहमी लक्षात ठेवायला हवा. या जगात तोंडी नात्यांना स्थान नाही. हृदयात कितीही प्रेम असले तरी त्याचे वास्तव कुठे ना कुठे दिसून येते. खूप वर्षापूर्वी माझ्या आईला जो धडा मला शिकवायचा होता तोच धडा आज ती स्वतः शिकली होती. आईच्या विनंतीवरून मी हसून होकार दिला आणि आम्ही पुढे निघालो. त्यानंतर 4 वर्षे माझी आई जिवंत राहिली आणि त्यानंतर तिनेही हे जग सोडले. मी माझ्या पतीसोबत माझे जीवन आनंदाने जगत आहे. पण अजूनही आई आणि आजीची खूप आठवण येते. तेव्हापासून आजतागायत मी शालिनीला कधीच भेटले नाही आणि तिला भेटण्याची माझी इच्छाही नाही. अशा मित्रांपासून सावध राहा जे तुमच्यासोबत पण आहेत आणि तुमच्या विरोधात पण आहेत. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.